सरावाबरोबर आहार आणि विश्रांतीही तितकीच महत्त्वाची – डॉ. मंगल मोरबाळे. गडहिंग्लजमध्ये युनायटेड फुटबॉल प्रशिक्षण शिबिराचा समारोप. उत्कृष्ट प्रशिक्षणार्थ्यांचा गौरव, पालकांचा उत्स्फूर्त सहभाग.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि श्री रावसाहेब अण्णा कित्तूरकर विश्वस्त मंडळाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित मोफत फुटबॉल प्रशिक्षण शिबिराचा समारोप उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या संत गजानन आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंगल मोरबाळे यांनी नवोदित खेळाडूंना मार्गदर्शन करताना सांगितलं, सराव जितका महत्त्वाचा आहे तितकाच सकस आहार आणि पुरेशी विश्रांतीही आवश्यक आहे. नव्या पिढीला तंत्रज्ञानाचं वरदान लाभलं असलं तरी त्याचा अतिरेक टाळण्यासाठी मैदानी खेळ अनिवार्य आहेत. शिबिराच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील होते. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी शिबिराचा आढावा घेतला. शिबिरात राजवीर पाटील, अंशुमन गायकवाड, सुमित साळोखे, सायली खोत या प्रशिक्षणार्थ्यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल क्रीडा साहित्य देऊन गौरवण्यात आलं. आंतरजिल्हा स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या यासीन नदाफ यांचा आणि शिबिर समन्वयक ओमकार घुगरी यांचाही सत्कार झाला. खेळातून जीवन कौशल्य निर्माण होतात यावर भर देत अप्पासाहेब पाटील म्हणाले की सांघिक भावना, संघर्षवृत्ती, शिस्त, स्पर्धकांचा आदर ही गुणवैशिष्ट्य खेळातून सहजपणे आत्मसात करता येतात. म्हणून प्रत्येकानं आयुष्यात किमान एक तरी मैदानी खेळ जोपासावा. या कार्यक्रमात डी लिट पदवी मिळाल्याबद्दल सातापा कांबळे, राष्ट्रीय पुरस्कारासाठी डॉक्टर मोरबाळे, विनायक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर सेवानिवृत्तीनिमित्त अप्पासाहेब पाटील यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमासाठी युनायटेडचे संचालक मल्लिकार्जुन बेल्लद, डॉक्टर राकेश बेळगुद्री, खेळाडू आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजी शिवारे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.